या ठिकाणी मला वाटतं त्या दिवशी अचानकपणे तारखा डिक्लेअर झाल्या. सुरुवातीला कोर्टाच्या निर्णयानंतर आपल्याला वाटलं होतं की बहुतेक फेब्रुवारीच्या एंडला काहीतरी निवडणुका जातात किंवा एप्रिलमध्ये जातात का असं वातावरण वाटत होतं. आणि अचानकपणे त्या दिवशी 5 वाजता निवडणुका डिक्लेअर झाल्या. आणि मग मागच्या 8-10 दिवसापूर्वी किंवा एक महिन्या दीड महिन्यापासून सुमितनं मला अनेक वेळा वकील साहेबांनी फोन केले की गावात जेवायला तरी या, उद्घाटनाला तरी या. आणि त्या तारखा मला वाटतं 1-2 तारखा आपल्या पुढं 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 जात चाललेल्या होत्या. आणि नेमकं मागच्या आठवड्यात मी मुंबईत असतानाच मला वाटतं 16 तारखेला आमचं फायनल ठरलं होतं आणि नेमकं निवडणुकाही लागल्या. मी म्हणलो चला मेळावा पण त्याच निमित्तानं आपण घेऊन टाकूया. आणि त्या दृष्टीनं हा मेळावा ठरल्यानंतर तुम्ही सगळीजण मंडळी मला वाटते काल परवा दिवशी मेळावा घेऊ असं फायनल झालं. सुरुवातीला जेवणाचाच कार्यक्रम माझा होता आणि मग त्यानंतर सगळ्यांच्या फोनवरच्या निरोपावरनं तुम्ही सगळी मंडळी या भागातली, या गटातले कार्यकर्ते सगळे उपस्थित राहिला, तर त्याबद्दल प्रथमतः सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. सुमितनंही चांगली व्यवस्था या ठिकाणी केली, त्यालाही आपल्या सगळ्याच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. उद्याची होणारी निवडणूक आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती या ठिकाणी लढतोय. विधानसभेला थोडा आपला त्याच्या वेळेस आपण अपक्ष निवडणूक लढली होती. सगळ्या कार्यकर्त्यांचंही म्हणणं होतं की त्यावेळेसचं वातावरण, मराठा आंदोलनाचे परिणाम, वेगवेगळ्या पद्धतीने समाजामध्ये झालेलं वातावरण आणि महायुतीच्या सगळ्याच न वाटत होतं की महायुतीच्या याच्यावरती लोकांची खूप नाराजी आहे. तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस मी विचारलं, गावगाव सगळेजण घेऊन बोलवून मी विचारत होतो की काय करावं, आणि प्रत्येकाची धारणा होती की अपक्ष लढावं, तशा प्रकारचे सर्वे सांगत होते. आणि वरूनही ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस असंच ठरलं की बाबा इथं डिवायडेशन झाल्याशिवाय आपल्याला चान्स मिळत नाही असं वातावरण सर्वेचे रिपोर्ट आलेले होते. त्यामुळं आपण त्यावेळेस अपक्ष लढलो. ठीक आहे, निवडणुका येते जाते, सगळेच निर्णय काय निवडणुकीमध्ये 100% आपल्या सक्सेस होतील असं नसतंय. शेवटी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये हे चालतच राहणार आहे. 100% तर आहे, कोणी ह्यात काय ताम्रपत्र घेऊन आलेलं नाही आणि कोणी काय कधी शक्यच होणार नाही असंही म्हणण्यात काय अर्थ नाही. शेवटी प्रयत्न करत राहणं हा त्याचा स्थायी भाव असतो. आणि त्या दृष्टीनं मग आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला त्या ठिकाणी पराभव झाला. तरी सुद्धा पुढे जाऊन तुम्ही बघितलं असेल की बाबा 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीपासून माझा करमाळा तालुक्याचा संबंध आला आणि 14ला थोडक्या मतामध्ये 2021च्या मतामध्ये त्या ठिकाणी पराभव झालेला होता. तिथून पुढं करमाळा तालुक्यामध्ये काम करायची ही भूमिका घेऊन काम करायला सुरुवात केली. पुन्हा सुदैवानं आपल्याला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं, त्यातून या तालुक्याच्या काही विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहकार्य करायची भूमिका आपल्याला करता आली. तुम्ही बघितलं की माझं जे राजकारण आहे ते मी विकासावरती राजकारण करतो, मी कुठल्या जातीवरती पुण्यावरती कधी राजकारण करत नाही. आणि मग 14च्या नंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काही आपल्याला संधी मिळाली, त्यातनं काम करत गेलो. पुन्हा 19ला तुम्ही 19,000 मतावरनं मला जवळजवळ 39,000 मतं याच तालुक्याने दिली. त्यातनं पुन्हा मला थोडक्या मताने त्या ठिकाणी आमदार म्हणून काम करायची संधी मिळाली. पण तुम्ही बघितलं असेल की 19 ते 24 तसं कधी नव्हतं ते वर्ष, तसं बघितलं तर म्हणजे कोविडसारखं संकट असेल, राजकीय अस्थिरता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याच पंचवार्षिकमध्ये नसेल बघितली तुम्ही. म्हणजे आत्तापर्यंत पंचवार्षिकमध्ये एवढी राजकीय अस्थिरता नाही बघितलेली कधी आपण. कोविडचं 2 वर्षात संकट असेल, पण त्याच्या अगोदर ज्या आमदारांना निवडून दिलं तर 14 ते 19 मध्ये त्यावेळेस मात्र स्थिर सरकार होतं. बघितलं का तुम्ही? अजिबात 5 वर्ष एक इकडचा मंत्री सुद्धा कुठला मला वाटतंय कमी जास्त झाला नाही. म्हणजे भाजपचा आणि उद्धव साहेबांचं सरकार त्यावेळेस होतं, स्थिर सरकार होतं. पण त्याच्यामध्ये किती कामं झाली हाही त्या ठिकाणी लोकांनी विचार करण्यासारखा विषय आहे. आणि 19 ते 24 मध्ये मी करत असताना माझ्याकडे जबाबदारी देत असताना 2 वर्ष कोविडची बघता, राजकीय अस्थिरता बघता, तरी सुद्धा या तालुक्यातल्या महत्त्वाच्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्यामध्ये तुमच्या इकडचा महत्त्वाचा डिक्सलचा पूल असेल, कात्रज सबस्टेशन असेल, MSCBच्या बाबतीत तर माझ्या एवढी कधीच मागच्या 10 वर्षात कधी कामं झाली नाहीत. म्हणजे नुसता कात्रजचाच ॲडिशनल नाही, कात्रज ॲडिशनल होता, कुर्टी ॲडिशनल होता, राजुरी सबस्टेशन होतं, रायगाव सबस्टेशन होतं, पलीकडं पांड्या ॲडिशनल होता, तिकडं पलीकडं कोळगाववरती प्रश्न होता, कोळगावला चारच हिंगणी होतं, वीट होतं, हे असे आवाटी होतं, त्याच्यानंतर आवाटीचं सबस्टेशन होतं, राजुरीचं होतं. आता वांगी 2चा आपण त्यावेळेसपासून पाठपुरावा करतोय, ते आता शेवटच्या स्टेपमध्ये आलेला आहे. म्हणजे MSCBच्या बाबतीत सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी न्याय द्यायची भूमिका घेतली की जे 20-20 वर्षाचे, आता राजुरीवाले मला सांगत होते की आम्ही 20-25 वर्षापासून सबस्टेशन मागतोय, रायगाववाले सांगतात 50 वर्षापासून मागतोय. होय दादा जाधव, तुम्हीच सांगत होता की 50 वर्षापासून आम्ही सबस्टेशन मागतो. म्हणजे हे जे अशा प्रकारचे विषय होते, जातेगाव टेंभुर्णी असेल, डिकसळचा पूल असेल, दहीगाव उपसा सिंचन जे आमच्या सीनामाडा योजनेबरोबरची योजना होती ती योजना असेल, त्याच्यानंतर आपल्याकडे हॉस्पिटलच्या बाबतीत आपल्या कॉटेजमध्ये आपण 100 बेडचं हॉस्पिटल केलेलं असेल, म्हणजे अशा पद्धतीचे जे जुने जुने विषय होते तर त्या विषयाला न्याय द्यायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. दहीगावची योजना असेल, कुकडीच्या संदर्भात मागाशी लक्ष्मण आबांनी उल्लेख केला, कुकडीच्या बाबतीत आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काम केलेलं आहे की जे मागचं कोणी त्यामध्ये एक रेख सुद्धा कागदावरती तुम्हाला दिसणार नाही, कुठंतरी फोटो दिसेल फक्त एक त्या रिठेवाडीचा उपसा सिंचन करा आणि त्याच्यावर रेकॉर्डवरती त्या ऑफिसला कुठेही काही दिसणार नाही. तर अशा पद्धतीनं हे जे महत्त्वाचे प्रश्न होते ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि मी या ठिकाणी नम्रपणे सांगेल की ह्या गोष्टी कशासाठी सांगतोय, मी जे राजकारण करतोय ते विकासाचं राजकारण करतोय आणि ही सगळी मंडळी राजकारण करते ती सत्तेचं राजकारण करते. आणि त्यातनं तुम्ही बघितलं असेल की युत्या आघाड्या ह्या मी 2014ला आल्यापासून आता ह्यांचे दोन दोन येडे सुरू झाले म्हणजे एकमेकाच्या युतीचे, एकदा जवळ आले, पुन्हा बाहेर गेले, पुन्हा आत आले, पुन्हा बाहेर आत चालले. ह्या पद्धतीनं फसवणूक होत चालली, ती लोकांची फसवणूक होत चालली. किंवा हे प्रश्न जुने मी इथं आल्यापासून जे 40-40 50-50 वर्षाचे प्रश्न या ठिकाणी त्याला न्याय द्यायची भूमिका घेतली. पण दुर्दैवानं आज अशी परिस्थिती आहे की आता तुम्ही बघितलं असेल वातावरण कसं आहे, ते तालुक्यातलं वातावरण आता 24ला माझी आमदारकी गेली, काय परिस्थिती झाली अधिकाऱ्यामध्ये, हप्ते तुम्हाला मिळत नाहीत, खंडणी मिळत नाही, ऊस वाळू काढून देत नाही, पण तुम्ही हक्कभंग आणायला लागला अधिकाऱ्यावरती. हे कशासाठी आणायला लागला की तालुक्याच्या विकासाला अधिकारी कमी पडतेत का तुमच्या विकासाला कमी पडतेत म्हणून हे करायला लागला. ह्याही गोष्टीचा विचार करणं भविष्यकाळामध्ये मतदार बंधू भगिनींनी ह्याच्यामध्ये विचार करण्याची गरज आहे असं माझं मत आहे. त्याच्यामध्ये आज मी आणलेली कामं मला सांगा, जातेगाव टेंभुर्णी रस्त्याचं काम 1400 कोटीचं त्याचं टेंडर झालं, अजून काम होत नाही, कारण हिशोबच होत नाही ना. तुमचा डिक्सळच्या पुलाचं का बंद पडलंय त्या कॉन्ट्रॅक्टरलाच तुम्ही विचार. मी तिकडे प्रशासकीय इमारतीचं टेंडर केलंय, भूमिपूजन केलंय, त्या कॉन्ट्रॅक्टरनं बिलो काम घेतलंय, त्याला आता जागा बदलायची म्हणजे दुसरंच कारण आहे त्याच्या मागं, पण त्याला जागा बदलायची म्हणून थांबवून ठेवलं पाहिजे. त्यानं आता 7% ते काम बिलो घेतलंय, आता ती कसा जाऊन भेटेल मला सांगा. म्हणजे आता मी 100 कॉटचं हॉस्पिटल मी जोपर्यंत होतो तोपर्यंत एवढ्या स्पीडमध्ये ते काम चालू होतं.
तर त्याच्यामध्ये 100 कॉटचं हॉस्पिटल आपण जोपर्यंत होतो तोपर्यंत व्यवस्थितपणे चालू होतं. आता त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं थांबवलं, तेही काम बंद आहे. फक्त चालू आहे ते कुठलं चालू आहे? नगरपालिकेची इमारतीची तीच परिस्थिती आहे, नगरपालिकेच्या टाउन हॉलची तीच परिस्थिती आहे. ह्यामचं चालू आहे म्हणजे ह्यामचा कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटून आलाय म्हणून चालू आहे. हां हां त्याच्यामुळं चालू आहे की. म्हणजे तेही लक्षात घ्या तुम्ही की तेवढंच तेवढंच काम कशासाठी चालू ठेवलंय तर ते भेटून आलाय म्हणून चालू ठेवलंय. म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की बाबा ही कामं सगळी कशासाठी थांबवली का? दहीगावसारखं काम आज 116 कोटीचं टेंडर झालेलं आहे, त्याची पाईप तुम्ही जाळून टाकले. ह्याही गोष्टीचा विचार भविष्य काळामध्ये ह्या सगळ्यामध्ये केला पाहिजे असं माझं या निमित्तानं आपल्याला मत आहे. ज्यांनी आज 1.25 वर्ष झालंय, किती विकास निधी आला तालुक्यामध्ये? गावगाव म्हणजे माझ्या कालावधीमध्ये कोविडचे 2 वर्ष सोडता प्रत्येक अधिवेशनात, म्हणजे तुमचं हिवाळी अधिवेशन असू द्या, पावसाळी अधिवेशन असू द्या आणि बजेटचं अधिवेशन, या तिन्ही अधिवेशनामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये आपल्याला तालुक्याला विकासाला पैसे मिळत होते. आज 1.25 वर्ष झालं, बजेटचं पहिलं अधिवेशन झालं, आता दुसरं अधिवेशन बजेटचं येतंय फेब्रुवारीमध्ये, 27-28 फेब्रुवारीला बजेट, वार्षिक बजेट असतंय. आता त्यात तरी किती द्यावं लागणार आहे माहीत नाही मला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार भविष्य काळामध्ये केला पाहिजे असं माझं मत आहे. आबांनी सांगितलेलं या परिसरामध्ये कुकडीच्या पाण्याची फार मोठी गरज आहे आणि आबा त्याला व्यवस्थितपणे त्याला मांडणी केली पाहिजे. कुकडीचं कौतुक मी पण ऐकतोय, म्हणजे कधीपासूनचा हा कुकडीचा विषय म्हणजे हा म्हणजे मी इथं आल्यानंतर सांगतो की 40 वर्षापासून हे सगळं चाललंय. किंवा ते कोंदवडीचा बोगदा होता, त्याला मीच त्याला 20 वर्षानंतर माझ्याच का हा 12 कोटीचा तो बोगदा होता, 12-12.5 कोटी रुपयाचा तो बोगदा होता. 20 वर्ष तिथनं खालच्या गावाला तो बोगदा झालेला नव्हता. दुसरं कुकडीच्या बाबतीमध्ये अतिशय डोळसपणे आपण त्यामध्ये व्यवस्थितपणे ती योजना मांडली. कारण गोंधळ काय होत होता की आता नवीन पाणी मागायला गेलं तर पाणी कुठं शिल्लक आहे मला सांगा. आपण काय त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा हाय या पाण्यामध्ये कॅचमेंट आमचं उजनीचं आणि त्याचं एकच आहे, तेच पाणी आम्हाला उजनीत सोडून द्या तुम्ही. कुकडीच्या पाची धरणामधनं जे पाणी करमाळ्यासाठी राखीव आहे ते उजनीत सोडा आणि आम्ही उजनीतनं पाणी ते उचलतो. आता नवीन योजना जर तुम्ही वेगळी करायची म्हणलं तर त्याला पुन्हा सगळ्या गोष्टी आल्या, म्हणजे CWC पासून त्याच्या मान्यता आल्या, तुमचं पाणी वाटप आलं, पुन्हा मंत्रिमंडळाच्या बैठका आल्या. मी त्याच्यामध्ये दोन्ही विषय आमच्याकडचे म्हणजे सीनामाडामध्ये जे आमची कुर्डू, अंबार, पिंपळखुटे ही गाव राहिली होती, त्यालाही व्यवस्थितपणे असा मार्ग काढला.
की पहिल्या ह्याच्यामधलं जे पाणी शिल्लक आहे ते पाणी रेकॉर्डवरती शिल्लक राहिलेलं पाणी आम्ही ह्या ह्या गावाला देतो. आणि ते करत असताना अजून शेवटची योजना फायनल झाली नव्हती आमची. फायनल न करता तिसरा सुक्रुमा आम्ही तिचा सुरू केला, सिनामाडा उपसा योजनेचा. आणि तिसऱ्या सुक्रुमामध्ये ही सगळी गावं ऍड करायची. सेम पद्धत मी इकडं कोकडीच्या बाबतीत पण वापरली. त्याचं कारण असं होतं की त्याच्या अधिकार ईडीला आहे, सीला आहे, महामंडळाला त्याचे अधिकार आहे. पाणी जर शिल्लक असेल तुमचं, पाणी मागत असाल तर तुम्हाला वरती जावं लागतं. फक्त आता ह्या सर्वेच्या पर्यंत जे नेऊन ठेवलं होतं तर त्याला सिंचनातलं जे काय 50 लाख रुपये, 60 लाख रुपये सर्वेसाठी घ्यायचे, आपण टेक्निकल त्याचा फिजिबिलिटी अहवाल आपण डिपार्टमेंटकडनं करून घेतला असतो. आणि अधिकृतपणे ज्यावेळेस आपल्याला त्याचा सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये खर्च समावेश करायचा, त्यावेळेस तुम्हाला अधिकृतपणे त्याचे सर्वेचं टेंडर काढून घ्यावं लागतं. आणि ते सर्वेचं टेंडर काढून नेण्यापर्यंत आपण ते ठेवलं होतं. त्याच्यावरती आज नुसत्या गप्पाच ऐकतोय मी, मिटिंग झाली आणि कोकणीचं फायनल झालं म्हणून. पण मला नाही वाटत की त्यातलं म्हणजे व्यवस्थितपणे कायदेशीररित्या शिवाय मला स्वतःला.